त्या उभा नेता आला होता त्यांच्या समोर हा काय बोलतो बोला जय श्रीराम लागली का तुम्हाला नोकरी बोला जय राम तुमचं हे काम झालं का आए राम आणि हृदयामध्ये तू कोणाला जॅक देऊन तो मी देऊन लागली का त्याला नोकरी माझ्या वडीलधारी असतील तरुण असतील देवधर्म मानणारा हा माझा होरटी गाव आहे मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे अरे ह्या काँग्रेसवाल्यांनी आपल्या देवाची आपल्या रामाची हे टिंगल टवाळी करायची हे मंदिर कधी बांधणार हे कसे बांधणार आम्ही पण बघू तुमच्या डोळ्यासमोर या देशाचा वाघ पंतप्रधान श्री नरेंद्र भाई मोदीने बहुराम मंदिर या देशामध्ये बांधून दाखवलं त्या हजारो कारसेवकांनी ज्यांनी आपलं आयुष्य या राम मंदिरासाठी अर्पण केलं ते फक्त त्या दिवशी माझ्या रामाची मूर्ती जेव्हा त्या मंदिरामध्ये दिसली आपल्या डोळ्या

माझी टिंगल करतो तुम्ही बघा त्याच भाषण त्या उभाट्याचा नेता आला होता त्यांच्या समोर हा काय बोलतो बोला जय श्रीराम लागली का तुम्हाला नोकरी बोला जय श्रीराम तुमचं हे काम झालं का अरे राम आणि भगवान श्रीराम आमच्या हृदयामध्ये तू कोणाला जॅक देऊन तो मी देऊन लागली का त्याला नोकरी <laughs> <laughs> माझ्या धर्माबद्दल देवाबद्दल बोलू नको तुला जे राहुल गांधीच हुजरेगिरी करायची नोकरी करायची आहे तिथं जाऊन कर हा धाराशिव जिल्हा हे सुळजापूर तालुका आणि हे होर्टी गाव हे नरेंद्रबाई मोदी आणि हिंदू धर्माला मानणारं गाव आहे मिलिंदी पाटील साहेब आज व्यासपीठावर आहेत मला साहेबांना विचारायचंय साहेब हा विरोधी उमेदवार मागच्या वेळेस आपल्या आशीर्वादाने निवडून आला का नाही आला मान्य <laughs> केलं मोदीची कृपा झाली नाही नाही साहेब असं नाही त्याचा आता म्हणणं आहे की कोण हो मोदी <laughs> मी तर एवढा वर्ल्ड फेमस आहे त्या डोनाल्ड ट्रम्पला पण मी मागे टाकेल अरे <laughs> तुझी लायकी काय सकाळी तुझा तोंड आरशामध्ये बघ आणि स्वतः तोंडात आरशात बघून सांग की मी मोदींमुळे निवडून नाही आलो अरे ज्या पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदींवर विश्वास ठेवत दोन हजार एकोणीस ला तुला निवडून पाठवलं लोकसभेमध्ये जाऊन ह्यांचं पहिलं भाषण काय साहेब मी निवडून आलो मोदींमुळे आणि आज त्या मोदीजींची टिंगल टवाळी हा करतोय आज म्हणतोय मोदीजींमुळे मी नाही निवडून आलो मग तुझं तोंड बघून लोकांना मतदान केलं